हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅझेटीवर महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आझाद मैदानाला या. ज्यांना अभ्यासी मी काय फोन करू शकत नाही. सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेटियर या गॅझेटियरवर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल, खरा बर का, उगाच गोंधळ मला वाचत तर नको, अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री, आता किती वाजली? 4 वाजले, उद्या 12 वाजेपर्यंत या. अभ्यासक तज्ञ असतील, मराठा आणि कुणबी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा गॅझेटवर त्यांनी 12 वाजेपर्यंत आझाद मैदानावर या. पुन्हा म्हणू नका आम्हाला काही विचारलं नाही. तुम्ही नंतर घोळ घालता, आधी सगळ्या सोयऱ्याच्या बद्दल हा म्हणता वाशीला आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलतात. तुमच्यासारखे लबाड दुसरं कोणी नाहीये.